रोकड प्रकरण षडयंत्र असल्याचा समिती प्रमुख आमदार अर्जुन खोतकर यांचा दावा विधिमंडळाच्या अंदाज समितीत आज नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आली आहे याआधी धुळे दौऱ्याच्या या पार्श्वभूमीवर धुळे शासकीय विश्रामगृहात सापडलेले रोकड प्रकरण हे समितीच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर रचलेलं षडयंत्र असल्याचा आरोप समिती प्रमुख आमदार अर्जुन खोतकर यांनी केला आहे संजय राऊत यांना चुकीचे आरोप करण्याची सवय आहे त्यांना त्यांचे आरोप करून द्या आम्ही आमचे काम करत आहोत धुळे विश्राम ग्रहातील खोली नंबर एकशे दोन माझ्या सहाय्यकाच्या नावानं बुक असल्याच्या बातम्या देखील तथ्यहीन असल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांनी सांगितलं परंतु जी खोली जी हो हो होती ती आपल्या पियेच्या नावाने होती नाही सर्व माझ्या पिये आ कसं बघता तुम्ही की समिती दौरा येणार आणि त्याच हे सगळे पैसे सापडतात काय षडयंत्र वाटतं की काय वाटतं तुम्हाला हा प्लॅन प्लॅन असू शकता हा प्लॅन केलेला आहे प्लॅन केलेलं सर्व आहे त्यामुळे त्यामुळं समितीला सरकारला बदनामकार साहेब okay. पहिलेलं कारस्थान आहे शंभर शंभर टक्के प्लॅन केलेला विषय ओके okay? थँक्यू